हर्षवर्धन गाय खरेदी विक्री. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता आज अ, आपल्या गोठ्यावरती अ, दहा ते बारा गायी विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या जवान दहा लिटरपासून तर बावीस लिटरपर्यंत दूध क्षमतेच्या गायी आपल्या गोठ्यावर खात्रीशीर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खात्रीशीर गाया खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर गायी खरेदी करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही एक नंबरची कालवड, दोन दात, खात्रीशीररित्या आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, ही पाहू शकता दोन नंबरची गाय, वीस ते बावीस लिटर दूध क्षमतेची एच एफ गाय, दुसऱ्यांदा खाली होणारी, बावीस लिटर दूध क्षमतेची गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. ही तीन नंबरची पाहू शकता, दुसऱ्यांदा खाली होणारी गाय, अठरा ते वीस लिटर दूध क्षमतेची गाय विक्रीसाठी उपलब्ध आहे. तीन नंबरची दुसऱ्या झोपेची गाय, वीस लिटर दूध क्षमतेची कालवड आज आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे, दोन दात. ही पाहू शकता शेतकरी मित्रांनो, मोठ्या मापाची गाय, बावीस ते पंचवीस लिटर दूध क्षमतेची, एकदम ऑर्डर क्वालिटी पाहू शकता, सडामध्ये अंतर पाहू शकता. तिसऱ्यांदा खाली होणारी गाय, अं, कडदातावर आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता बावीस लिटर दूध क्षमतेची गाय आहे. ती पाहू शकता मित्रांनो, दुसऱ्यांदा कडदातावर आहे, दुसऱ्यांदा खाली होणारी कालवड, एकदम खात्रीशीररित्या वीस लिटर दूध क्षमतेची प्युअर एच एफ गाय आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता हर्षवर्धन गाय खरेदी विक्रीमार्फत नेहमीच एकदम खात्रीशीर व्यवहार होत असतात. पाहू शकता सडामध्ये अंतर, ऑर्डर क्वालिटी व्यवस्थित आहे शेतकरी मित्रांनो. आणि पहिल्या, दुसऱ्या आणि तिसऱ्या वेताच्या जवान गाई आपल्या गोठ्यावर आज विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, तुम्ही मध्ये जरी संपर्क केला तरी आपल्या गोठ्यावर खात्रीशीर गाया विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला खात्रीशीर वीस लिटर, बावीस लिटर, पंचवीस लिटर, अठरा लिटर दूध क्षमतेच्या पहिलारू दुसऱ्यांदा गाया खरेदी करायच्या असतील त्यांनी आमच्याशी संपर्क करा. शेतकरी मित्रांनो, पाहू शकता ही ही पण अ, पहिल्या वेताला खाली होणारी कालवड आहे. पाहू शकता एकदम प्युअर क्वालिटीच्या गायी आज आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध आहेत. शेतकरी मित्रांनो, एकदम व्यवस्थित आपल्या भागातील आणि आपल्या इकडला चारा खाणाऱ्या ह्या गायी एकदम खात्रीशीररित्या, हे पहा शेतकरी मित्रांनो, एकदम खात्रीशीर चारा वगैरे खाणाऱ्या व्यवस्थित गायी आपल्या गोठ्यावर विक्रीसाठी उपलब्ध असतात. तरी ज्या कोणा शेतकऱ्याला अशा खात्रीशीर गायी खरेदी करायच्या असतील त्यांनी आपल्याशी संपर्क करा आणि खात्रीशीर गायी खरेदी करा. हर्षवर्धन गाय खरेदी विक्री, घोडेगाव, तालुका नेवासा, जिल्हा अहमदनगर.